नमस्कार मंडळी, जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता जन्माष्टमीच्या दिवशी पूजा सकाळी कशी करायची आहे, संध्याकाळी कशी करायची आहे आणि रात्री बारा वाजता आपली पूजा कशी करायची आहे ही सगळी माहिती मी या व्हिडिओतनं देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, सगळं आपल्याला स्वच्छ आवरायचं आहे आणि जिथे आपण पूजा करणार आहोत तिथे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला चौरंग मांडायचा आहे. चौरंगसुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही इथे पूजा देव्हाऱ्यात सुद्धा करू शकतात, पण जागा कमी असेल तर ही अशी वेगळी पूजा मांडायची आहे. चौरंग घेतलेला आहे आणि त्यावर मी पिवळं कापड घेतलेलं आहे. ब्लाऊज पीस घेतलं तरी चालेल किंवा वेगळं कापड घेतलं तरी चालेल. प्रथम आपल्याला समई लावून घ्यायची आहे.
अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करणार आहोत.
समई आणि वातीला मी हळद कुंकू लावलेलं आहे आणि आता आपण समई लावणार आहोत. मी एका बाजूला बाजूला समई ठेवणार आहे आणि पूजेला सुरुवात करणार आहे. जिथे आपण समई ठेवणार आहोत तिथे सुद्धा आपण थोडेसे तांदूळ घेतलेले आहे, त्याला हळद कुंकू वाहिलेले आहे आणि त्यावर आपण समई ठेवलेली आहे. त्याला सुद्धा आपण हळद कुंकू फूल वाहिलेलं आहे आणि नमस्कार केलेला आहे. आता चौरंगावर सुद्धा आपल्याला छोटा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला सुद्धा मी हळद कुंकू लावलेलं आहे, वातीला सुद्धा आपण हळद कुंकू लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला तो सुद्धा एका कोपऱ्यात आपल्याला ठेवायचा आहे. दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आपल्याला रोजच्यासारखीच पूजा करायची आहे, पण मी इकडे बाजूला चौरंग मांडलेला आहे, त्यामुळे आपण प्रथम गणपतीची पूजा करणार आहोत. कोणतीही पूजा करताना आपण प्रथम गणपतीची पूजा करत असतो, त्यामुळे तीन वेळा अभिषेक घातलेला आहे पाण्याने, तीन वेळा दुधाने आणि तीन वेळा साध्या पाण्याने मी गणपती बाप्पांना अभिषेक घातलेला आहे आणि गणपतीची आपण स्थापना करणार आहोत.
बाप्पांना अभिषेक घालताना आपल्याला ओम गम गणपतये नमः जप करायचा आहे.
मी एक छोटा चौरंग घेतलेला आहे, त्यावर मी तांदूळ घेतलेले आहे, हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यावर आपल्याला गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. गणपती बाप्पांची सुद्धा आपल्याला पूजा यावेळी करायचीच आहे.
आहे.
गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहे. गणपती बाप्पांचं लाल फूल व्हायचं आहे आपल्याला आणि दुर्वा असतील तर दुर्वा मात्र आवर्जून गणपती बाप्पांना व्हायच्या आहेत. हे बघा, इथे जास्वंदाचं छोटंसं फूल मिळालेलं आहे मला, ते मी इथे वाहिलेलं आहे आणि लाल गुलाबाचं फूल असेल तेही आपल्याला गणपती बाप्पांना व्हायचं आहे आणि मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा. हे झाल्यानंतर आपल्याला एक ताटली घ्यायची आहे. ताटलीत मी स्वस्तिक काढलेलं आहे. इथे आपल्याला आता बाळकृष्णांना घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता थोड्याशा मी पाकळ्या घेतलेल्या आहे. आपल्याला त्यांना अभिषेक घालायचा आहे. ही सकाळची पूजा आहे. बाळकृष्णांना घेतलेला आहे, मी आता अभिषेक घालणार आहे. तुम्ही इथे पंचामृताने सुद्धा अभिषेक घालू शकतात किंवा नुसत्या दुधाने अभिषेक घातला तरी काहीच हरकत नाही. आधी प्रथम पाण्याने घालायचा आहे अभिषेक आपल्याला, साधं पाणी आहे त्याने अभिषेक घालायचा आहे. इथे तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप आपल्याला करायचा आहे.
तीन वेळा साध्या पाण्याने, तीन वेळा पंचामृताने आणि तीन वेळा मी साध्या पाण्याने बाळकृष्णांना अभिषेक घातलेला आहे. त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आपल्याला. पुसल्यानंतर कोरडं करायचं आहे आणि त्यांना आपल्याला नवीन वस्त्र परिधान करायचे आहे आणि बाळकृष्णांना आपल्याला विराजमान करायचं आहे. आता चौरंग घेतलेला आहे, त्यावरच मी तिथे तांदूळ घेणार आहे थोडेसे आणि त्या तांदूळावर हळद कुंकू आणणार आहे. तिथे आपल्याला बाळकृष्णांची स्थापना करायची आहे. आता इथे दुसरी दुसरं स्टँड तुमच्याकडे असेल तर त्या स्टँडवर तुम्ही ठेवू शकता. तर आता बाळकृष्णांना मी हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि त्यांना आपल्याला अत्तर लावायचं आहे. अत्तर बाळकृष्णांना खूप आवडतं, त्यामुळे अत्तर आपल्याला आवर्जून लावायचं आहे. तुम्ही बघू शकता त्यांच्या कपड्यांना आपण अत्तर लावलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यांच्याजवळ छान बासरीसुद्धा ठेवायची आहे. जे जे बाळकृष्णांना आवडतं ते ते त्यांच्याजवळ आपल्याला ठेवायचं आहे. आपली सकाळची पूजा आपण अशी करणार आहोत. आता गणपती बाप्पांसमोर सुद्धा मी मंडल करून घेणार आहे. त्यावर आपल्याला खारकेचा नैवेद्य ठेवायचा आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी काहीच हरकत नाही. मी इथे खारकेचा नैवेद्य ठेवलेला आहे. बाळकृष्णांच्या इथे सुद्धा मंडल करून घेतलेला आहे. त्यावर आपल्याला ॲपल ठेवायचं आहे. कुठलंही फळ तुम्ही ठेवू शकता. आता हे बघा, बाळकृष्ण आपले झाकले जात आहेत म्हणून मी आता दुसरा नैवेद्य तिथे ठेवणार आहे. बाजूला मी ॲपल मात्र ठेवणार आहे. इथे मी दुधाचा छोट्याशा वाटीत नैवेद्य ठेवलेला आहे. दूध किंवा पंचामृताचा नैवेद्य ठेवलेला आहे. दुसरं मंडल करून घेतलेलं आहे. आपल्याला माहितीच आहे की बाळकृष्णांना लोणी खूप आवडतं, तर मी अगदी ताजा लोणी काढलेला आहे आणि बाळकृष्णांना किंवा ठाकूरजींना आपण हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याबरोबर खडीसाखरसुद्धा असते, तीसुद्धा आपल्याला दाखवायची आहे. आणि नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असे तीन वेळा म्हणत पाणी फिरवून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता मी इथे थोडासा बदल केला आहे. चौरंगावर मी बाळकृष्णांना घेतलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला बाळकृष्ण छान दिसत आहेत. समोर आपल्याला नैवेद्य पण ठेवता आला आहे छान. आणि आपण आता फूल वाहणार आहोत. बाळकृष्णांना पिवळं फूल आवडतं म्हणून आपण पिवळं फूल वाहिलेलं आहे. तुमच्याकडे जी फुलं असतील ती वाहायची आहे. आणि आपल्याला तांब्या, छोटासा तांब्या भरून सुद्धा बाप्पाजवळ ठेवायचा आहे. नैवेद्य दाखवलेला आहे, तांब्या भरून ठेवलेला आहे. तसेच आता आपल्याला आता आपल्याला धूप दीपांनी ओवाळून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात मी नैवेद्य दाखवलेला आहे, तांब्या भांडं ठेवलेलं आहे. तांब्या भांडं मात्र विसरायचं नाही. बाळकृष्णांना बासरीसुद्धा शेजारी ठेवलेली आहे. ही आपली सकाळची पूजा अशी आपण करायची आहे. देवाऱ्यातली पूजा तर आपण आधी करणारच आहोत, त्यानंतर ही आपल्याला पूजा सकाळची करायची आहे. त्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे. आपलं धूप दीप ओवाळून झालेलं आहे आणि आता आपली आरतीसुद्धा झालेली आहे. आता आपल्याला संध्याकाळीसुद्धा आपल्याला श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. संध्याकाळीसुद्धा आपण एक छोटा मलमलचा कपडा लागणार आहे आपल्याला. त्या मलमलच्या कपड्याने आपल्याला तो लाल कपडा घ्यायचा आहे. आपली छोटी ओढणी असते तसं आपण कपडा घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला या कपड्याने बाळकृष्णांना किंवा ठाकूरजींना आपण झोपवणार आहोत. आता मी सगळा नैवेद्य बाजूला केलेला आहे आणि तिथेच आपले तिथे बसलेले तिथेच आपल्याला ठाकूरजींना झोपवायचं आहे. म्हणजे त्यावर छोटी लाल ओढणी मी घातलेली आहे आणि आता आपण त्यांना झोपवलेलं आहे. तर यावेळी तुम्ही पूजापाठ करू शकतात, पण इथे ठाकूरजी झोपलेले आहेत त्यामुळे इथे आपल्याला अजिबात आवाज करायचा नाही आहे. ही गोष्ट मात्र आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायची.
आपल्याला
सगळ्यांनाच माहिती आहे की रात्री बारा वाजता बाळकृष्णांचा जन्म झालेला आहे. रात्री बारा वाजता आपल्याला हळूच ही ओढणी काढायची आहे आणि आपल्या बाप्पांचा जन्म झालेला आहे. नमस्कार करायचा आहे, टाळ्या वाजवायच्या आहे, घंटी वाजवायची आहे आणि आपल्याला इथे जन्मसोहळा साजरा करायचा आहे. आता परत आपल्याला श्रीकृष्णांना स्नान घालायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. म्हणून मी एका ताटलीत श्रीकृष्णांना घेतलेलं आहे. आता आपल्याला पंचामृताने त्यांना स्नान घालायचं आहे. प्रथम साध्या पाण्याने आपल्याला स्नान घालायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. नंतर आपल्याला दुधाचा अभिषेक घालायचा आहे. तीन वेळा हा अभिषेक आपल्याला घालायचा आहे.
हे
पंचामृत एकत्र करून तुम्ही अभिषेक घातला तरी चालेल, पण मी इथे वेगळं वेगळं घातलेलं आहे. आधी दुधाचा अभिषेक झालेला आहे, नंतर आपण दह-, दह्याचा अभिषेक घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी मधाचा अभिषेक घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. मधाचा अभिषेक घातल्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला तुपाचा अभिषेक घालायचा आहे. थोडंसं तूप घेतलेलं आहे मी आणि बाळकृष्णांना मी अभिषेक घातलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडी साखर घ्यायची आहे. साखरेने सुद्धा आपल्याला अभिषेक घालायचा. पिठी साखर असेल तर घ्या, जाड साखर घेतली तरी काहीच हरकत नाही. असं छान आपल्याला चोळून चोळून स्नान घालायचं आहे. अभिषेक घातलेला आहे आणि आता आपण स्वच्छ पाण्याने हे अभिषेक घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आता स्वच्छ पाणी मी घातलेलं आहे आणि स्वच्छ पाण्याने मी अभिषेक घालणार आहे. हे पंचामृत आहे ते आपण तीर्थ म्हणून घेणार आहोत. बाळकृष्णांना आपण स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आता मी बाळकृष्णांना वस्त्र परिधान केलेलं आहे. त्यानंतर गळ्यात हार घातलेला आहे. मोरपंख असलेला मुकुट आपल्याला घालायचा आहे. हे सगळं छान आपल्याला बाळकृष्णांना आज नटवायचं आहे, सजवायचं आहे. श्रीकृष्णांना मोरपंख खूप आवडतं, त्यामुळे मोरपंख आपल्याला आवर्जून तिथे ठेवायचं आहे किंवा लावायचं आहे. हे सगळं आपण नटवून घेतलेलं आहे बाप्पांना. त्यानंतर आपल्याला त्यांना विराजमान करायचं आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की बाळकृष्णांना अत्तर खूप आवडतं, त्यामुळे त्यांच्या वस्त्रांना मी अत्तर लावलेलं आहे. आता रात्री बारा वाजता सुद्धा मी चौरंग स-, स्वच्छ मांडलेला आहे. इथे पिवळं कापड घेतलेलं आहे, त्यावर आपल्याला एक, एका बाजूला मी दिवा सुद्धा लावून घेतलेला आहे.
रात्रीसुद्धा आपल्याला प्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. मी बाजूला करून घेतलेली आहे.
त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना एका चौरंगावरती ठेवायचं आहे. एका ताटलीत सगळं मी त्यांना वस्त्र वगैरे परिधान केलेले आहे. त्यानंतर मी थोडेसे तांदूळ घेतलेले आहे, तांदळाला हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यावर आपल्याला बाळकृष्णांना विराजमान करायचं आहे. इथे मी गणपतीची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. गणपतीला हळद कुंकू वाहिलेलं आहे.
त्यानंतर गणपतीला सुद्धा आपल्याला अत्तर लावायचं आहे. फुला फुलं वाहिलेली आहेत आणि गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवलेला आहे. दुर्वांची जुडी असेल तर दुर्वांची जुडीसुद्धा रात्रीसुद्धा आपल्याला व्हायची आहे. आता लड्डू गोपालला किंवा बाळकृष्णांना किंवा ठाकूरजींना पिवळं खूप फूल आवडतं, म्हणून आपण पिवळं फूल वाहिलेलं आहे. होता होईल तो पिवळी फुलं जास्त आणायची आहेत आपल्याला. हा मी चाफासुद्धा तिथे वाहिलेला आहे. आता दिवासुद्धा त्यांच्या बाजूला मी सरकून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकतात आपल्याला फुलांचं थोडंसं डेकोरेशन करायचं आहे आणि फुलं आपल्याला आजूबाजूने छान पसरून ठेवायची आहे. तांब्या भरून ठेवायचा आहे, बासरी ठेवलेली आहे. जे जे काही श्रीकृष्णाला आवडतं ते ते आपल्याला तिथे ठेवायचं आहे. परत मी एकदा हळद कुंकू लावून अत्तर लावलेलं आहे. गणपती बाप्पांनाही लावलेलं आहे, बाळकृष्णांनाही लावलेलं आहे. आता आपल्याला फुलांची सजावट करायची आहे. जेवढी फुलं असतील त्याप्रमाणे तुम्ही फुलांची सजावट करू शकतात. हे बघू शकता तुम्ही, जास्तीत जास्त मी पिवळी फुलं आणलेली आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की श्रीकृष्णाला लोणी खूप आवडतं, म्हणून ताजा लोणी आज काढायचा आहे, घरीच काढायचा आहे आणि तो आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. त्याबरोबर खडी साखरेचा सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. इथे मी काही मिठाई आणलेली आहे, ती सुद्धा आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. इथे आज पंजिरी सुद्धा करतात, ती सुद्धा आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. तर इथे मी काही फळं सुद्धा आणलेली आहे, फळं सुद्धा आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. कारण छप्पन्न नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवतात हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आता आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे, तर मी तांब्या घेतलेला आहे, त्यात पाणी घेतलेलं आहे, त्यात थोडीशी खडीसाखर घेतलेली आहे, ते आपल्याला चंद्राला अर्घ्य दाखवायचं आहे. आता काही पैसे आप-, आपण तिथे ठेवणार आहोत, बाप्पांसमोर ठेवणार आहोत. त्या पैशाचाच आपण
श्रीकृष्णासाठी आपण एखादी वस्तू घेणार आहोत.
आता आपल्याला धूप दीपांनी ओवाळून घ्यायचं आहे, आरती करायची आहे आणि अशी मनोभावे आपल्याला बाळकृष्णांची सेवा करायची आहे, आरती करायची आहे. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला झुल्यात आता श्रीकृष्णांना झुलवायचं आहे. आता काही जण श-, झुल्यातच, अ, श्रीकृष्णाची पूजा करतात, पण मी आधी बाजूला पूजा करून घेतलेली, आरती करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला श्रीकृष्णाला झुल्यात झुलवायचं आहे, कारण झुला हलतो, त्यामुळे झुल्यात नीट व्यवस्थित पूजा करता येत नाही. मी शेजारी पाट घेतलेला आहे, तिथे लाल कापड अंथरलेलं आहे, त्यावर मी झुला ठेवलेला आहे आणि आपल्याला झुला हलवायचा आहे. आणि तुम्हाला एखादा पाळणा येत असेल तर तो पाळणासुद्धा म्हणायचा आहे. मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर आपण प्रसाद ग्रहण करणार आहोत. आता या पाळण्यात, अ, श्रीकृष्णांना किती वेळ ठेवायचं, तर तुम्ही झोपायला जाल त्या त्याच्या आधी श्रीकृष्णांना बाहेर काढायचं आहे आणि त्यांना छान नेहमीचे कपडे आपण परिधान करायचे आहे आणि जागच्या जागी श्रीकृष्णांना विराजमान करायचं आहे. झोपाळ्यात आपल्याला ठेवायचं नाहीये रात्रभर.
ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. छान रांगोळी काढून घ्यायची आहे. मी रांगोळी नंतर काढलेली आहे कारण ती पूजा करता करता पुसली जाते, म्हणून आपल्याला शेवटी रांगोळी काढायची आहे. रांगोळी झाल्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळायचे आहे. अशी थोडक्यात तुम्हाला पूजा सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सकाळची पूजा, रा-, संध्याकाळची पूजा आणि रात्रीची पूजा. पूजा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.